जजमेंट म्हणजे निकालपत्र हे दिवाणी प्रकरणामध्ये कधी दिले जाते? डिक्री म्हणजे काय आणि जजमेंट आधी दिले जाते का डिक्री आधी केली जाते? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. दिवाणी प्रकरणामध्ये दिवाणी प्रक्रिया संहिता कलम दोन पोट कलम नऊ मध्ये याबाबत उल्लेख आहे. जजमेंट म्हणजे निकालपत्र याचा अर्थ माननीय न्यायाधीश हे त्यांचा निकाल लिखित स्वरूपामध्ये सुनावतात, ज्यामध्ये त्यांनी तो निकाल कोणकोणत्या मुद्द्यावर दिला याची खुलासे असतात. म्हणजेच दोन्ही पक्षाचे म्हणणे काय आहे, पुरावा काय आहेत आणि दोन्हीपैकी कोणाचे पुरावे माननीय न्यायाधीशांना कायदेशीर वाटले याचा उल्लेख निकालपत्रामध्ये म्हणजे जजमेंटमध्ये असतो. डिक्री ही जजमेंट नंतर तयार केली जाते. आधी निकालपत्र तयार होते, त्यानंतर निकालपत्रातील जो अंतिम आदेश असतो तो आदेश डिक्रीमध्ये दिलेला असतो. उदाहरणार्थ हक्काचे डिक्लेरेशन किंवा नेमकी कोणती मागणी मान्य किंवा अमान्य केली आहे हे डिक्रीमध्ये नमूद केलेले असते. दिवाणी प्रकरणामध्ये दिवाणी न्यायालयाचे जजमेंट म्हणजेच निकालपत्र हे एक कोर्ट एकदाच देऊ शकते, परंतु त्या निकालपत्राप्रमाणे होणारी डिक्री मात्र प्राथमिक डिक्री किंवा अंतिम डिक्री किंवा अंशतः प्राथमिक अंशतः अंतिम डिक्री असू शकते. डिक्री म्हणजे काय याची तरतूद दिवाणी प्रक्रिया संहिता कलम दोन पोट कलम दोन मध्ये देण्यात आलेली आहे. प्राथमिक डिक्री हे उदाहरणार्थ म्हणजे एखाद्या व्यक्तीने वाटपाचा दावा दाखल केलेला असेल तर त्या वाटपाच्या दाव्यामध्ये सर्वात आधी कोणते किती हिस्से आहेत, हक्क आहे हे ठरवले जाते. जेव्हा दिवाणी प्रक्रिया संहिता कलम चौपन्न प्रमाणे माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत त्या हुकमाची अंमलबजावणी केली जाते व न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे ज्यांचे त्यांचे हिस्से स्वतंत्रपणे त्यांच्या ताब्यात मोजणी करून दिले जातात, त्यावेळी ती फायनल डिक्री होते. सारांश म्हणजे जजमेंटमध्ये म्हणजेच हुकुमनाम्यामध्ये माननीय न्यायालयाने दिलेला निकाल हा कोणकोणत्या पुराव्यावर कोणकोणत्या वस्तुस्थितीवर दिलेला आहे याबाबत माननीय न्यायालयाचे खुलासे असतात. जजमेंटमध्ये सविस्तर विश्लेषण असते व हुकुमनाम्यामध्ये अंतिम निर्णय काय झालेला आहे त्याचा उल्लेख असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, त्यासोबत कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.